वाचलात तुम्ही. अहो, ऐका ना.
हा. काय रे?
त्या पुष्पीला सकाळी सकाळी गिफ्ट दिले, तिचा आज लग्नाचा वाढदिवस दिसतोय.
छे ग, लग्नाचा वाढदिवस आज कसा राहील? अगं, तिचं लग्न कधी झालंय माहिती का? 25 डिसेंबर 2023, 12 वाजून 47 मिनिटांनी. आज कसं असणार मग?
असं आहे का? 23 डिसेंबर 2023, 12 वाजून
47 मिनिट.
थांबा हा, आलेच एक मिनिटात. यांची आता सोयच पाहते. यांना दुसऱ्याच्या लग्नाचा वाढदिवस माहितीये, तारीख माहितीये, सोयच पाहते. अहो, आपल्या लग्नाची तारीख सांगा बरं.
आ? या लग्नाची
हम्म?
हा 14/3/2009, 9, हा 9 बरोबर आहे. 14/3/2009 ला झाला आपलं लग्न.
असं आहे का?
बरोबर आहे. 14.
वाचलात तुम्ही.
<laughs> No, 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 no.
वाचलो आज. ह्या पुन्हा आहे ना पुष्पीच्या नादात आहे ना, आज दगडच होता. हा, दुसऱ्याची तारीख लई लक्षात ठेवतो, स्वतःच्या लग्नाची ठेव ना तारीख लक्षात.
<laughs> No, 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 no. <laughs>